ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ व खोतवाडीच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहुल आवाडे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील गौरीशंकर परिसरातील गल्ली नंबर एक मध्ये आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या निधीच्या विकास कामाचे शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
गौरीशंकर परिसरामध्ये सांडपाण्याचा निचरा होत नसल्याची समस्या मागील दहा वर्षापासून प्रलंबित होती. यावेळी सदरच्या कामाबाबत अनिल मगदूम यांनी शेतकरी वीरेंद्र पाटील यांच्याशी चर्चा करून सांडपाण्याचा निचरा होण्याचा मार्ग सुकर केल्यानंतर सदरच्या भागात सारण व भुयारी गटर्सच्या कामासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून आमदार प्रकाश आवाडे यांच्या पंचवीस पंधरा योजनेतून सदर कामासाठी निधी मंजूर करून आणला. त्या कामाचा शुभारंभ आज माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राहुल आवाडे, अनिल मगदूम, वीरेंद्र पाटील यांचा स्थानिक नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तारदाळ व खोतवाडीच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्नशील आहोत व इथून पुढे राहणारच असल्याचं मत माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. सदर शुभारंभ प्रसंगी पवन शिंदे, सचिन चौगले, नितीन खोचरे, पिंटू दाते, सचिन जगताप, राहुल अडतारे, वैभव पवार, रणजित माने, आशिष वाकरे, बंटी शिंदे, सौ सुवर्णा दाते, अनिता जाधव यांच्यासह स्थानिक नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.